नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल Yojananchi Mahiti. मित्र हो, बांधकाम कामगारांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची अशी अपडेट आहे. बांधकाम कामगारांना आता त्यांचं स्वतःचं बांधकाम कामगार असल्याचं ओळखपत्र जे आहे ते त्यांच्या मोबाईलवरून त्यांना डाउनलोड करता येणार आहे. म्हणजेच बांधकाम कामगारांचं ओळखपत्र ई कार्ड जे आहे ते तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये आता डाउनलोड करता येणार आहे, काढता येणार आहे. आता हे नेमकं कशा पद्धतीने डाउनलोड करायचं, कशा पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर लाईव्ह माहिती जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, मी माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला साईडला दाखवलेली आहे. लाईव्ह माहिती मी आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये आपल्याला सर्वप्रथम बांधकाम कामगार असं टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तर आपल्याला mahabocw.in अशा पद्धतीने पहिली वेबसाईट या ठिकाणी दिसणार आहे. या वेबसाईटमध्ये खाली काही ऑप्शन दिलेले आहेत, त्यामध्ये पहिलं दिलेलं आहे महा BOCW profile log in. तर याच पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होईल. आता सर्वप्रथम वरच्या बॉक्समध्ये आधार नंबर लिहिलेला आहे, त्याच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर खाली दिलेला आहे करंटली यूज मोबाईल नंबर, म्हणजे तुम्ही जो आता मोबाईल नंबर वापरताय तो मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू फॉर्म या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्यावरती तुम्हाला एक OTP येईल. तो OTP तुम्हाला या बॉक्समध्ये टाकून व्हॅलिडेट OTP या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. OTP टाकून व्हॅलिडेट OTP या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमचं प्रोफाईल जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता या ठिकाणी पाहू शकता BOCW profile, म्हणजे बांधकाम कामगारांचं जे काही प्रोफाईल आहे, तुमची जी नोंदणी केल्यानंतरचं प्रोफाईल आहे त्यामध्ये सर्व तुमचे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यामध्ये तुमचं नाव असेल, तुमचं जन्मतारीख असेल, तुम्ही मॅरिड आहात, अनमॅरिड आहात, त्याचबरोबर हे तुमचं बांधकाम कामगार कार्ड जे आहे ते ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे, अशा पद्धतीने तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी दाखवली जाईल. आता हे पेज आपल्याला थोडंसं वरती स्क्रोल करायचं आहे. वरती सरकवल्यानंतर खाली शेवटी दिलेला आहे पहा ई कार्ड नावाचं ऑप्शन आहे. या ई कार्ड नावाच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ई कार्ड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर परत पेज थोडंसं वरती स्क्रोल करा, खाली आपल्याला ऑप्शन दिसेल ई कार्ड रजिस्ट्रेशन प्रिंट. तर ई कार्ड रजिस्ट्रेशन प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं ओळखपत्र जे आहे ते अशा पद्धतीने दिसणार आहे. प्रिंट कार्ड या पर्यायावरती क्लिक करा. प्रिंट कार्ड या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने PDF स्वरूपामध्ये तुम्ही तुमचा ओळखपत्राचे कार्ड आहे, ई कार्ड जे आहे ते सेव्ह करून मोबाईलमध्ये PDF स्वरूपामध्ये ठेवू शकता. ज्या ठिकाणी तुम्हाला या कार्डची आवश्यकता आहे त्यावेळेस तुम्ही हे ओळखपत्र जे आहे, हे तुमचं ई कार्ड जे आहे त्याची प्रिंट करून तुम्ही वापरू शकणार आहात. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या तुमचा बांधकाम कामगार असल्याचं ओळखपत्र म्हणजेच ई कार्ड जे आहे, ज्याला आपण स्मार्ट कार्ड देखील म्हणतो, ते तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये अशा पद्धतीने डाउनलोड करू शकता. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील माहितीसाठी जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.